नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024 जे आहे तो मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप मात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा करण्यात आलेला नाही. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार जिल्ह्यांची अपडेट जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्याचा पिक विमा हा मंजूर झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे, याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील चार जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर ते चार जिल्हे कोणते आहेत? त्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम. या चारही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि या चार जिल्ह्यांतच नाही तर संपूर्ण 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर खरीप पिक विमा 2024 जो आहे, जो की मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, परंतु तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता अहमदनगर जिल्ह्यामध्येच बरेचसे शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना खरीप पिक विमा 2024 जो आहे तो मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही. तर लवकरात लवकर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2024ची रक्कम ही जमा करण्यात येईल. त्यानंतर परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण 21 कोटी 29 लाख रुपयांचा निधी हा खरीप पिक विमा 2024साठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटपही लवकरात लवकर केलं जाईल. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 13 कोटी 20 लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालेला असून त्याचंही वाटप लवकरात लवकर केलं जाईल. त्यानंतर वाशिम जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 69,12,000 रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे आणि त्याचं वाटप पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर केलं जाईल. शेतकरी मित्रांनो, आता फेब्रुवारी 2024मध्ये जो प्रस्ताव केला होता त्या प्रस्तावामध्ये हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु अद्याप मात्र त्याचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झालेलं नाही आणि लवकरात लवकर हे वाटप त्याचं होणार आहे. मित्रांनो, आता हे हेक्टरी किती मिळणार आहे? तर हेक्टरी जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये, तर बागायती पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये, तर बहुवार्षिक पिकांसाठी म्हणजेच फळबागांसाठी हेक्टरी 36,000 रुपये असं हे अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण जर आपण चारही जिल्ह्यांचा विचार केला तर एकूण 61 कोटी 16,74,000 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे या चार जिल्ह्यांसाठी. तर या चारही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.